5 दिवसांवर खूप महत्वाची घडामोड आहे 4 तारखेला.
हो, म्हणजे काय?
तुझा अंदाज काय आहे किंवा काय भाष्य करशील तू एकंदरीत?
नाही हो, या वेळेला अंदाज लावणं खरंच खूप अवघड आहे आणि मीही अत्यंत सामान्य जनतेप्रमाणे, सामान्य म्हणजे गरीब किंवा काय म्हणूया त्याला आपण, अनभिज्ञ आणि अशा पद्धतीने म्हणत नाही. गरीब म्हणजे मी कशा अर्थाने, नुसतं पैशाच्या अर्थाने म्हणत नाही, मी भाबड्या या अर्थाने म्हणतोय की आम्हाला काही माहितीच नाही, आम्ही काय जसं होईल अशाच पैकी आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणात काय होईल ह्याचा अंदाज लावू शकतोय का हो? मी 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 राजकीयदृष्ट्या इलिटरेट असणं असं अजिबात म्हणत नाही आहे. त्याच्यासाठी सजग असलंच पाहिजे, नक्की काय चाललंय. मी माझं मत दिलंच की, फक्त मला खरोखरीच ह्यावेळेला असं वाटतं विचारधारेमधला फरक असू शकतो. तुझी एक विचारधारा, माझी एक विचारधारा. ह्यावेळेला मी या विचारधारेला मत दिलं होतं, पण ती विचारधारा निवडून आली. जास्त लोकांना तसं व्हावं असं वाटत होतं आणि मग त्यांनी राज्यकारभार केला. इतकं सोपं होतं ना. आता म्हणजे माझी कुठली विचारधारा आहे आणि ज्या विचारधारेला मी मत देतो आहे त्यापेक्षा भलतंच कोणीतरी ती नसलेलीच लोक त्याच्याचमध्ये जात आहेत, परत उलटी येत आहेत, काय काही कळेन असं झालेलं आहे.
सगळं गोंधळ.
आणि हो, प्रेक्षकांसाठी म्हणजे जनतेसाठी आत्ता मला सांगा ना, काय वेगळं बोलतोय मी? गोंधळाचं वातावरण आहेच की आपल्यामध्ये. जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांनाही जर वाटतंय की नाही यावेळेला अवघड आहे, तर आपल्यासारख्या नॉर्मल माणसांना तर काय?
राजकीय नेते ज्या पद्धतीने भूमिका बदलतात, राग येतो की एकेकाळी आपण ह्यांना आपले मानत
नाही, राग येण्यापेक्षाही असहाय्य वाटतं. राग येऊन काय करणार?
काहीच करू शकत नाही. आपलं मत देणं फक्त काम.
असहाय्य वाटतं की बाबांनो कशासाठी हे चाललं आहे. आणि खरोखरी मला हे मनापासनं असं वाटतं की अहो काय मूर्ख होत का आम्ही? इतकं इतकं पण नका न करू. एक अख्खाच्या अख्खा प्रचंड मोठा वर्ग एका विचारधारेच्या मागे असताना त्याच्या विरुद्ध विचारधारेच्या पक्षाबरोबर तुम्ही आणि दोघांकडनंही हात मिळवणी करता, तर तुम्हाला कधीच अरे बापरे लोक काय म्हणतील याची भीती नाही का वाटत? आणि ती वाटत नसेल तर मग आम्ही किती असहाय्य आहोत सांगा बरं. नाही वाटत नाही हे दिसतंय ना, नाही वाटली त्यांना असं काही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खरी पंचायत कार्यकर्त्यांची होती ना. काय करू मी? आत्तापर्यंत एकमेकांच्या विरोधात लढत होतो, कधीतरी एकमेकांना मदत करत होतो. काय करायचं आहे मी?
आहे सगळं त्यांच्यासाठी.
हां, तर मला असं वाटतं की सुजाण नागरिक म्हणून माझ्या हातात फक्त मत देणं एवढंच आहे.
ते केलेलं आहे.
आणि नाही हो, मला काही राजकारणाविषयी काही घेणं देणं नाही आहे असं म्हणू नका.
बरोबर.
आता तसं असेल तर आपल्याला म्हणजे people get what they deserve असं म्हणतात.
हं, हं. अगदी.
खरंच आपल्या नशिबाला हेच आलं असेल तर मग आपण हे डिझर्व करतो का?
हं, हं. बरोबर.
आणि समजा 100पैकी 40 लोकांना ते समजतंय आणि 60 लोकांना ते समजत नाही आहे, तर ह्या सगळ्यांचा मग परिणाम 100 लोकांना भोगायचा आहे ना, मग काय, मग आहे ते आहे.
हं. हं, हं. बरोबर. अगदी.
सो म्हणून म्हणलं की राग नाही येत असं असहाय्य वाटतं.
तर.